कारण दोन दिवस झालं आम्ही बोंबलतोय, जो आमचा पगार आहे श्रमाचा तोच आम्हाला पूर्णपणे मिळ- मिळावा. म्हणजे पगारवाढीचा विषय तर लांबच राहिला, परंतु जे काम केलंय तीस दिवसाचं काम, ते तीस दिवसाचं पगारही आम्हाला मिळेना आणि म्हणून आम्हाला रस्त्यावरती यावं लागतंय किंवा तुम्ही सगळे चॅनलवाले आमचा सगळा आवाज अगदी सरकार दरबारी पोहोचवताय. परंतु खऱ्या अर्थानं जे काही आता हे दोन दिवसात झालंय, खरं तर हे एसटीच्या इतिहासात पहिल्यांदा घडले, कोरोना काळात एकदा घडलं होतं, परंतु तो कोरोनाचा काळ होता. परंतु आता जे घडलंय की आम्हाला छप्पन तुकड्यांची छप्पन टिकल्यांची काय म्हणतात त्याला, त्याप्रमाणे आम्हाला भीक नकोय. म्हणजे आमचे एसटी कर्मचारी कालपासून का गांगरलाय, बावरलाय किंवा रस्त्यावरती आलाय की त्याला असं वाटतं की हे परिपाठ होऊन जाईल. एक तर आमचा पगार सात तारखेला होत होता, तो आता दहा तारखेपर्यंत होतो, परत मधून अधून दहा दिवस लेट होतो, पंधरा दिवस लेट होतो, मग आमचे हप्ते बाउन्स होतात, मग आमचे ईएमआय बाउन्स होतात, मग आमचा सिबिल खराब होतो, जी सोन्यासारखी बँक होती ती एका दरोडेखोराने पळवून नेली. या सगळ्या विवंचनेत आम्ही असताना आमच्या हक्काचा पगारच आता होईना झालाय किंवा तो पार्टली जर देण्याचा निर्णय घेतला तर भविष्यात आमचं काय होणार आहे या भीतीनं दोन दिवसाचं हे सगळं झालं, नंबर एक. परंतु माझं मत असं आहे की ही वेळच का आली किंवा ही वेळ कशामुळे आली, तर या वेळेवरती वेगळी वेगळी उदाहरणं प्रशासनाकडून दिल्या जातात. म्हणजे सवलत मूल्याचे जे पैसे येणे आहेत ते पूर्णपणे आमचे आले नाहीत, मग सवलत मूल्यातून काही रक्कम आली, त्यातली चाळीस चाळीस कोटी रुपये बँकेला दिली, काही पीएफ ट्रस्टला वर्ग केली आणि मग राहिलेले पैसे आमचे पार्टली पेमेंट केलं. आमचं म्हणणं असं आहे की पेमेंट वेजेस ऍक्ट, वेतन प्रदान अधिनियम कायदा काय सांगतो की तुम्ही तुमच्या कामगाराकडून एक महिना काम करून घेतला असेल तर तुम्हाला त्याचं पूर्ण महिन्याचं वेतन देणं तुमच्यावरती बंधनकारक आहे. आणि आमचे मालक तर खुद्द सरकार आहे ना, प्रतापजी सरनाईक साहेब हे आता आज अध्यक्षपदाचा ते चार्ज घेत आहेत, आमचे मंत्री महोदय पण तेच आहेत, ते आल्यापासून निर्णयही मोठे
त्यांच्या अध्यक्षपदाच्या मुहूर्तालाच अपशकुन झालाय हे त्यांना कळलंय का प्रताप सरनाईकांना?
हा असं हा म्हणजे मुहूर्ताला अपशकुन झाला की नाही झाला, पण त्यांनी आल्यावर ज्या धडाडीच्या गोष्टी केल्या आशिषजी, मला काही राजकारण करायचं नाही, परंतु आम्हाला प्रथमतः कुटुंब प्रमुखाविषयी एक आस्था निर्माण झाली की सरनाईक साहेबांनी आले आले म्हटले प्रायव्हेट गाड्या नाही, स्वतःच्या मालकीच्या लालपरी घ्यायच्या. आमच्या मनाला फार मोठा दिलासा आला की नाही, पहिला पहिली बात में दम आहे की आपले साहेब म्हणतायत की आपल्या स्वतःच्या मालकीच्या गाड्या घ्यायच्या. नंतर त्यांनी व्हिजिट दिल्या, प्रत्येक ठिकाणी विभाग विभागाला गेले. आम्हाला असं वाटतं की त्यांच्या रूपानं खाजगीकरणाला कुठेतरी म्हणजे नाही का पाबंद लागेल, परंतु त्यानंतर हे वेतनाचं आलंय. माझं म्हणणं असं आहे की त्यांनी दोन दिवसापूर्वी टीव्ही चॅनल्सवरती सांगितलं होतं की हे एसटी महामंडळ अगदी वर्षात, दीड वर्षात, दोन वर्षात मी फायद्यात आणेल. चांगलं आहे ना, आम्हाला ते महामंडळ फायद्यात येण्यासाठी ते जे आवाहन करतील त्याला पाठिंबा देण्याची आमची तयारी आहे. परंतु मला तुमच्या माध्यमातून इतकंच आमच्या कुटुंब प्रमुखांना सांगायचंय, उपाशी पोटी साहेब कसं काय सैनिक लढेल? जेव्हा जेव्हा एसटी वरती वाईट दिवस आले त्या त्यावेळी आमच्या कुटुंब प्रमुखांनी आम्हाला जी आव्हानं केली त्यातून बाहेर काढायचं काम एसटीच्या या चालक वाहक यांत्रिकांनी केलेलं आहे, हे विसरता कामा नये. ते सुखी असतील तर निश्चितपणाने ही लालपरी परत आपण चांगल्या प्रकारे धावू शकतो. परंतु आमच्या जर पोटाला आग लागली, किंबहुना एकनाथ शिंदे साहेबांनी नुकतंच वेतनवाढची जाहीर केली होती, त्याचे फरकाचे हप्ते संपलेत, आमचा महागाई भत्ता, अशा आर्थिक अनेक विवंचनेत आहोत. ते पुढच्या मुलाखतीत पुढच्या भागामध्ये आपण घेऊया. परंतु माझं म्हणणं तुमच्या प्रस्तावनेला लागून असं होतं की आजची जी मुलाखत आपण घेत आहे किंवा एसटी कामगारांच्या वतीनं एक कामगार नेत्याला बोलवलंय, आमचं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचं आम्हाला कुठलं राजकारणच नाही करायचं, पण आज ज्या मुलाखतीतून जो काही उपाय निघेल लालपरीसाठी तो कायमस्वरूपीचा निघावा आणि ते फार सोपे उपाय आहेत, फक्त त्याच्यावरती गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक.
यस यस मी त्यावरती येतोय. पण आता हा जो पार्ट पेमेंटचा विषय आहे, तर आजच लोकमतनं एक बातमी छापलेली आहे या संदर्भात की कदाचित मंगळवारकडे तुमचा पूर्ण पगार होईल आणि त्यामध्ये जे डिटेल्स दिलेले आहेत ते असे आहेत की दर महिन्यात एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी चारशे कोटीहून अधिक रक्कम लागते आणि हातात मिळणाऱ्या वेतनासाठी अडीचशे कोटींपेक्षा अधिक रकमेची गरज असते. गेल्या मार्च महिन्यात दोनशे बहात्तर कोटी शहाण्णव लाख रुपये मिळाले शासनाकडनं, त्यातले चाळीस कोटी रुपये एसटी बँकेला दिले, तर काही रक्कम पीएफ साठी दिली गेली. त्यामुळे पगारासाठी कर्मचाऱ्यांच्या एकशे पस्तीस कोटी रुपये उरले आणि म्हणून मग छप्पन्न टक्के हा पगार आपण करूया आणि तो देण्यात आलेला आहे, त्याला आपण पार्ट पेमेंट म्हटलेला आहे, असं शासनाकडनं उत्तर आलेलं आहे. आता पुढच्या चव्वेचाळीस टक्के पगारासाठीची फाईल प्रताप सरनाईक मूव्ह करतायत असं ते आता थोड्या वेळापूर्वी बोलले. मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की मध्यंतरी मी एक बातमी वाचली होती की पहिल्यांदा एसटी नफ्यात आली आणि मग पुन्हा ती डबघाईला गेली, असं का? म्हणजे मी स्वतः इतके वर्ष आता हा विषय कव्हर केल्यावर मला तेव्हाही वाटायचं, आजही वाटतं की उर्वरित महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या एसटी बसेस वगैरे ह्या ह्या विषयानं चालतात, जे बॅकबोन आहे लालपरी लाल डबा हा तो चांगला करा. उलट जुन्या ज्या एसटी होत्या त्या अजूनही काही ठिकाणी चांगल्या आढळतात आणि नवीन आणलेल्या या खंगाळलेल्या दिसतात. तर एकूणच स्ट्रक्चर मध्ये ज्याला म्हणतोय पॉलिसी चेंजेस करण्याची गरज आहे.
अतिशय गरज आहे, म्हणूनच अगदी परमनंट ऑपरेशन करणं आवश्यक आहे. असं म्हटलं जातं की अमेरिका देश प्रगल्भ अशासाठी आहे, प्रगल्भ आहे म्हणून तिथली दळणवळण व्यवस्था चांगली असं नव्हे, तर तिथली दळणवळण व्यवस्था चांगली आहे म्हणून तो देश अगदी प्रगल्भ आहे किंवा तो प्रगतीच्या मार्गावरती आहे. तशाच प्रकारे आशिया खंडातलं नंबर एकचं महामंडळ आपलं आहे. शेजारचं आंध्र प्रदेशचं एपीआरटीसीचं पण महामंडळ फार चांगलं आहे, परंतु जर आपली दळणवळण व्यवस्था, आता आज आपल्या लालपरीमध्ये रोज साधारणपणे पासष्ट लाख लोक प्रवास करतात. आपल्याकडे पहिला फ्लीट होता अठरा हजार सहाशे वगैरे, आता गाड्या कमी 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 होत आता बारा हजार तेरा हजारावरती आल्या. त्या गाड्या वाढवायचं प्रमाण चाललंय, पण ह्या जर गाड्या वाढवल्या, नव्या कोऱ्या गाड्या आल्या आणि आपल्या स्वमालकीच्या गाड्या आल्या तर प्रवासी वाहतूक वाढली, प्रवासी वाहतूक वाढली, दळणवळण व्यवस्था वाढली की त्या राज्याची प्रगती निश्चितपणानं होती. तेव्हा एसटीच्या लाल पर्या स्वतःच घेणं आणि स्वतःच वाढ विस्तार करणं हे पहिलं काम आपलं आहे. त्यामुळे काय होतं की खासगीकरणाचं जे फोफावलंय किंवा बाहेर काळी पिवळी वडापणी लोक जातात, अपघात होतात, त्यापेक्षा एसटीचं एसटीच्या गाड्या वाढवून प्रवाशांना चांगली सुविधा देणं हे प्रथम काम आपलं सरकारचं आहे आणि त्यासाठी काम करणं महत्वाचं आहे. पण काय होतं की आपल्याला ते वाढ करण्याच्या ऐवजी दुसरेच उपाय केले जातात आणि दुसरे उपाय करताना मग प्रायव्हेटायझेशनचं येतं. मागे शिवशाहीचा एक प्रयोग असाच झाला रावते साहेबांच्या काळात, ते शिवशाहीचे इतके अपघात घडले कारण त्याच्यावरती अगदी रिक्षाचे बी ड्रायव्हर त्या प्रायव्हेट मालकाने आणून बसवले त्यांनी गाड्या उलट्या पालत्या केल्या आणि एसटीचं सगळी प्रतिमा जनमानसात खराब होण्याचं कारण झालं. आणि म्हणून एसटीचा वाढ विस्तार होणं फार आवश्यक आहे. त्यासाठी स्वमालकीच्या गाड्या येणं, त्या स्वमालकीच्या आमच्या कारखान्यामध्ये बांधणं आणि त्यासाठीचं कामगार भरती करणं हे पहिलं काम.
मागच्या महायुती सरकारमध्ये दोन हजार कोटीचं टेंडर ज्याला स्थगिती दिलेली आहे आताच्या सरकारने, म्हणजे फडणवीस सरकारने महायुतीच्या शिंदे सरकारच्या निर्णयाला दोन दोन हजार कोटीचं ते टेंडर होतं, त्यामध्ये नव्या गाड्या घेणार होतात, त्याला स्थगिती दिली गेलेली आहे.
अगदी अगदी हो हो
त्याचं कारण असं की ते अव्वाच्या सव्वा कॉस्ट एस्केलेशन त्यामध्ये झालेलं आहे. माझं म्हणणं तेच आहे की रॅशनल जे एसटीच्या हिताचं असेल आणि जे एसटीचे प्रवासी आहेत, जे कस्टमर आहेत, तेही स्टेक होल्डर आहेत एसटी मध्ये, लक्षात घ्या, त्यांच्या हिताचं असेल अशा पद्धतीने एसटी चालली पाहिजे, तर ती वारंवार पंक्चर होणार नाही. नाही जो येतो तो अक्कल शिकवतो, नवीन काहीतरी निर्णय घेतो आणि खरेदीचाच निर्णय घेतो.
बरोबर आहे,
अहो इथं सोयी सुविधा पाहिजे, खरेदी खरेदी काय करताय, खरेदीमध्ये मलिदा दुसरे खातात.
बरोबर आहे. खरे म्हणून तर स्वमालकीच्या जर घेतल्या तर ते स्वतःच्या मालकीच्या राहतात. खरेदीने एकतर चार्जिंग पण आपण करायचं, इंधन पण आपण भरायचं, पर किलोमीटर पैसे द्यायचे आणि त्याचे करार तब्बल तेरा वर्षाचे, तेरा वर्षात किती लोक करार करणारे जातील येतील आम्हाला माहिती नाही, परंतु प्रत्येक किलोमीटरला पैसे द्यायचे. आणि मग प्रायव्हेटच्या गाड्या ह्या चालल्याच पाहिजे, मोकळ्या पडल्या तरी चालतील, परंतु त्याचे किलोमीटर झाले पाहिजे, याचं बर्डन त्या अधिकाऱ्यांवर असतं. आणि मग त्यातच खरं अगदी ठाण्याचं उदाहरण घ्या, प्रायव्हेट गाड्या येण्याच्या पूर्वी दीड कोटींनी फायद्यात होतं, त्या प्रायव्हेटच्या गाड्या आल्या बारा मीटर पंधरा मीटरच्या अडीच कोटींनी परत ठाणे विभाग लॉसमध्ये गेला. हे लगेच लक्षात येते ना. ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात आल्यानंतर ते टेंडर रद्द केलं. मला त्याच्यात नावं वगैरे ठेवायची नाही किंवा मला आरोपही त्याच्यामध्ये करायचं नाही, परंतु एक व्यवस्थितपणे एक डाटा झाला पाहिजे की जशी पूर्वी पद्धत होती की दर आषाढी एकादशीला आपल्या स्वतःच्या मालकीच्या लाल गाड्या चंद्रभागेच्या वाळवंटात जायच्या आणि वारकरी घेऊन पहिली ट्रिप व्हायची त्याची. ही वर्षानुवर्षाची परंपरा होती, ती गेल्या दहा पंधरा वर्षात अगदी बंद होऊन गेली.
हम्म.
आणि त्यामुळे झालं काय की प्रायव्हेटच्या प्रायव्हेट मालकाच्याच गाड्या आणायच्या, त्याची मनमानी चालायची. आताही तुम्हाला सांगतो, आताही पेमेंट झालं, प्रायव्हेट गाड्या आमच्याकडे आहेत, त्याचे मालक त्या विभाग नियंत्रक आता कदाचित टीव्हीच्या समोर यायचे नाही, पण अगदी त्यांच्या गाड्याला हात लावून म्हणतात पेमेंट आलं ना पेमेंट करा. अरे एसटीचे मालकच ते झाल्यासारखं झालंय. म्हणजे हे
पण मला शिंदे साहेब एक प्रश्न हा आवर्जून विचारायचा आहे की सध्याचा जो हंगाम आहे गर्दीचा, की जिथे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत, काही ठिकाणी काही ठिकाणी लागतायत आणि या काळामध्ये उत्पन्न चांगलं असतं एसटीला, नाही अशातला भाग नाहीये. मग ज्या महिन्यांमध्ये उत्पन्न जास्त आहे तिथंच पार्ट पेमेंट किंवा पेमेंटची अडवणूक जी केली गेलेली आहे, सरकारच्या लेखी विषय असा झालेला आहे की अजित पवारांनी पंचेचाळीस हजार कोटी महसुली तुटीचं बजेट मांडलेलं आहे. तिजोरीवरती ताण आहे, त्यांना माहिती आहे, त्यांची ओढाताण होत्या, खूप ठिकाणी पैसे आकडता हात घेऊन सोडणं चाललेलं आहे. एसटी वरही दणका त्यातूनच पडला आहे की नाही पुन्हा खासगीकरणाची टूम यातनं बाहेर येईल की तुमची पगारवाढ करायची आहे, तुम्हाला पगार द्यायची आहे, तर काहीतरी विकूया खासगीकरणातून, निर्गुंतवणूक करू आणि मग ते आलेले जे पैसे आहेत ते म्हणजे दात करून तुम्हाला आम्ही पगार देऊ, अशी काही यामागे काही खेळीबिळी काही दिसतंय का?
नाही, असण्याचं शक्यता नाकारताही येत नाही. आता काय कुणाच्या मनात येईल काय सांगता येत नाही. परंतु एक आहे की आता अजितदादांचं मगाचं स्टेटमेंट मी ऐकलं आणि कालचं एकनाथजी शिंदे साहेबांचं आणि आमच्या परिवहन मंत्री महोदयांचं स्टेटमेंट ऐकलं. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मंगळवारी देतो, परिवहन मंत्री महोदयांनी सांगितलं की अर्थ खात्यातली फाईल मुवमेंट होत नाही. आणि आज अजितदादांनी महात्मा फुले वाड्यात आले होते, पत्रकार मित्रांनी त्यांना विचारलं की बाबा एसटीचा पगार कसं होत नाही. दादांनी आता हे सांगितलं, हे गोष्ट खरी आहे की हजार कोटी रुपये कोविडच्या काळात त्यांनी आम्हाला दिले. हजार कोटी दिल्यानंतर आमचे पगार होऊ शकले टप्प्याटप्प्याने का होईना, पण त्यांनी मदत केली तर केलीच आहे. आता मधल्या काळामध्ये साडेसहा हजार रुपये एकनाथ शिंदे साहेबांनी वाढवलेच आहेत ना. एसटीच्या कर्मचाऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतात, पण नेमकं माशी शिंकती कुठं याचं काय कारण आम्हाला कळायला मागत नाही. खरं तर आता गर्दीच्या हंगामाचा तुम्ही विषय काढला, बस का पंक्चर होती? एप्रिलच्या परीक्षा संपल्या रे संपल्या, मार्च महिना संपला की आमच्या गर्दीचा हंगाम चालू होतो. यात्रा, जत्रा, लग्न सराई, गाड्या लालपरीच्या तुडुंब भरलेल्या असतात. पण आज आमच्या रस्त्यावरती प्रवासी पण आम्हाला घ्यायला गाड्या नाहीयेत. ज्या गाड्या आहेत त्या जुन्या झाल्यात. पन्नास किलोमीटर पंचवीस किलोमीटरवरती ब्रेकडाऊन पडायचं प्रमाण वाढलंय. आम्हाला प्रवासी न्यायचेत पण स्वतःच्या मालकीच्या गाड्या नाहीत आणि प्रायव्हेटच्या गाड्या अजून म्हणजे ते घ्यायचं का नाही घ्यायचं त्याच्यात सगळं चाललंय, पण स्वमालकीच्या गाड्या असल्या पाहिजेत. अठरा हजार गाड्याच्या बारा तेरा हजार गाड्या राहिल्या, त्यात शंभर शंभर प्रवासी कोंबून न्यावे लागतात आणि गर्दीच्या हंगामातच आम्हाला गाड्या नाहीत. त्यामुळे साहजिक आहे की हे आणि फायद्यातलं जे सांगितलं होतं मागच्या काळात ज्या बातम्या आल्या ते ठीक आहे, हक्काचे प्रवासी मिळाले, म्हणजे महिलांचं अर्ध तिकीट असेल, ज्येष्ठ नागरिकांचं हक्काचे प्रवासी मिळाले, पण आम्हाला महिन्याचे जेवढे त्यांचं सवलत मूल्य मिळालं पाहिजे तेवढं सवलत मूल्य काय आम्हाला दिलं जात नाही, ते कमी दिलं जातं. त्यामुळे पगाराची ओढाताण होतेच आहे.
नाही, एक विषय असा सुद्धा झालाय, या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं मी काही सोशल सायंटिस्टशी बोललो, त्यांनी हा विषय मला खूप चांगल्या पद्धतीने मांडला. ते असं म्हणाले की ज्येष्ठ नागरिकांना त्याचबरोबर महिलांना अर्ध तिकीट, याच्यामुळे काय झालंय, एसटी मध्ये प्रवासी संख्या जी आहे जास्तीची किंवा एकूण शंभर टक्के जर का प्रवासी असतील तर निम्म्याहून अधिक हे सवलतीवाले प्रवासी आहेत आणि त्यामुळे उत्पन्न दिसत नाही.
बरोबर आहे,
Is it true?
खरं आहे. ते उत्पन्न दिसत नाही म्हणजे ते आमच्या मशीनमध्ये उत्पन्न आहे, ते सरकारकडून येणं आवश्यक आहे, ते वेळेवर तेवढं सगळं येत नाही. पण इकडे डेपो मॅनेजर मात्र आमच्या लोकांना म्हणतो उत्पन्न किती आले, कॅश किती आली, कॅश. अरे कॅश पेक्षा आम्ही सवलत मूल्याचे किती बोलले हे तर भांडण आमचं डेपोतलं चाललंच आहे. आमचं म्हणणं आहे हक्काचे प्रवासी मिळाले ठीक आहे ना, निर्णय चांगलाच घेतला गेलाय, त्याच्या सवलत मूल्याचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजे. आणि त्यांना
Yes. हा सवलत मूल्याचे पैसे सरकार तुम्हाला देतं का? म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती सवलतीचे निर्णय सरकारने घ्यायचे आणि भुर्दंड एसटीनं भरायचा. सवलत मूल्य कोण देणार?
मग हे हे साडेतीन मग हे साडेतीनशे चारशे कोटी रुपये जे आमचे सवलत मूल्याचे महिन्याला साधारणपणे होतात ते साडेतीनशे चारशे कोटी रुपये येणं आवश्यक आहे, परंतु तेवढे येत नाही.
ते गॅप कोण भरून काढणार?
मग हे दोनशे सत्तर कोटी, मग दोनशे बहात्तर कोटी, आणि मग हे आताचे तुम्ही सांगितलं की बँकेला चाळीस कोटी दिले, मग पीएफ ट्रस्ट, आता पीएफ ट्रस्टला आमच्या पगारातून पैसे कापले जातात तरी सुद्धा हजार कोटी रुपयाचं देणं आहे. गेले सहा महिने पाच महिने आम्हाला पीएफ ट्रस्ट मधली उचल मिळाली नाही, म्हणजे बँकेचं कर्ज त्या सदावर्तींच्या मुळे थांबले. परत दुसरी गोष्ट पीएफ ची उचल आम्हाला मिळत नाहीये, आमचा पगार सुद्धा पार्टली झाला. म्हणजे मुलांची ऍडमिशन घ्यायची कशी, मुला मुलीची लग्न करायची कशी?
हॉस्पिटलचा खर्च भागवायचा कसा? हा मोठा जटिल प्रश्न आहे आमच्या समोर. आणि येऊन जाऊन काय होतं मग ते सगळं येतं कामगार नेत्यांच्या वरती. आता कामगार नेत्यांनी कोणाच्या गळ्याला हात लावा हा प्रश्न आमच्या समोर तरी का?
मला तुमच्या कामगार नेत्यांवर सुद्धा एक प्रश्न विचारायचा आहे.
बोला.
खरं तर मी तेव्हा फील्डवर रिपोर्टिंग करत नव्हतो, तेव्हा या गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी तेव्हा मी तुमच्यापर्यंत येऊ शकलो नाही. पण मी तुम्हाला तिथं आधीचे ते हनुमंत ताटे, निकाळजे वगैरे कोणी असतील तर मी आवर्जून प्रश्न विचारला असता. तुम्ही नेते सुद्धा आयात करायला लागला एसटी कर्मचारी.
हे दुर्दैव हे दुर्दैव आहे, दुर्दैव. वरच्या रंगाला आयात केले का कुणी पाठवले आम्हाला कळायला मार्ग नाही. पण ज्या सदावर्तेंनी पाच साडेपाच महिने संप ताणून नेला, शेवटच्या दिवशी अगदी विठ्ठल रुक्माई सारखी स्वतःची पूजा करून घेतली आणि जाहीरपणाने सांगितलं की सातवा वेतन आयोग आपल्याला लिखित स्वरूपात दिला. त्या जयश्रीताई पाटलांनी सांगितलं तुम्हाला अपील करायची गरज नाही, तुम्हाला साडेपाच महिन्याचा पगार दिलाय. प्रत्यक्षात काही घडलंच नाही. आमच्या लोकांनी गळ्यात एवढे हार घातले की गळा त्यांचा पुरत नव्हता, चष्मा दिसत होता. इतकं सगळं झाल्यानंतर खरी वस्तुस्थिती नंतर आम्हाला लक्षात आली की काहीच नाही झालं.
मग सदावर्तेंसोबत ज्यांना ज्यांनी धमक्या दिल्या ते आता इशारा देण्याच्या तरी राहिले आहेत का?
आता तीच लोक आयात नाही राहिले आणि त्यांनीच बिग बॉस मध्ये गेले आणि बिग बॉस मध्ये सांगितलं अगर मेरे मन में आए तो मैं किसी का सरकार गिरा सकता हूँ, उद्धव ठाकरे की सरकार मैंने छह महीने स्ट्राईक करके गिराई. म्हणजे असे नेते आयात केले गेले, आमच्या भावनांशी खेळले, आमचं लाखो रुपयाचं नुकसान केलं आणि शेवटी त्यांचं पितळ उघडं पडलं. आता हेच सगळं झालं. एसटी कर्मचारी
नाही नाही, गुणरत्न सदावर्ते तर सोडून द्या, ती तुमची चूक आहे, तुम्ही त्यांना डोक्यावर घेतलं, ते तुमच्या डोक्यावर बसले.
आहे आहे.
पण जे आमदार मंडळी जे आता सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, गोपीचंद पडळकर किंवा सदाभाऊ खोत, हे काय आता या दोन तीन दिवसात तुमच्याकडे आलेत का?
बरोबर आहे, बरोबर. नाही नाही, कोण बोलायला तयार नाही. हे सगळं सोयीचं राजकारण आहे सर. म्हणजे ज्यांनी त्यांनी आपली सोय बघायची, आपला टीआरपी वाढवायचा आणि एखादी आता सगळे झेंडे एका दांड्यामध्ये घालून आम्ही एकत्रित आंदोलन केलं, सगळ्या संघटना एकत्र केल्या. नाही आले पडळकर खोत, पण नाही आले तरी बाकीच्या सगळ्या संघटना एकत्र होऊन फडणवीस साहेबांकडे, शिंदे साहेबांकडे गेले, तिथं साडेसहा हजाराची वाढ मिळवून घेतली ना. म्हणजे एकत्र जर झालो, हातात हात घेतले, राजकारण नाही केलं तर एसटी कामगारांना यश मिळतं हे यातून निष्पन्न झालं. पण ही अशी मंडळी काही येतात, आमच्या आमच्यात पायात पाय घालतात आणि मग सगळं प्रॉब्लेम करून सोडतात. आणि
यस शिंदे साहेब, शेवटचा प्रश्न. माझी जी माहिती आहे की पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवारी जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होईल त्यामध्ये तुमचा पेमेंटचा विषय हा सुटतोय आणि जे उरलेलं पेमेंट आहे चौवेचाळीस टक्के ते तुम्हाला या महिन्याच्या अखेरीस नाही पुढच्याच आठवड्यात कदाचित ते होईल. पण तुमचे इतर जे प्रश्न होते, खास करून खाजगीकरणाचा विषय आहे, पगारवाढीचा विषय आहे, त्या संदर्भामध्ये पाठपुरावा तुम्ही कोणाशी करताय? कारण आज मी प्रताप सरनाईक जे राज्याचे परिवहन मंत्री आहेत ते बोलताना मी त्यांना हतबल बघितलेलं आहे. ते शिंदे साहेबांच्या पलीकडे त्यांची गाडी जात नाही.
आता ते कसं आहे की सरनाईक साहेबांचं तसं ताकदीचा नेता आहे, शिंदे साहेब मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री आहेत. आमचं आम्ही तर तिन्ही ठिकाणी तिन्ही पद्धती म्हणजे फडणवीस साहेबांकडे, अजितदादांकडे आणि शिंदे साहेबांकडे आम्ही पाठपुरावा करतोय.
नाही नाही, तसंच करावं लागतंय.
सरनाईक
तिन्ही नेत्यांचं असं आहे की अर्ज आणि निवेदन आमच्याकडे नाही आले तर रुसून बसतात, तेव्हा सगळ्यांना द्या.
सगळ्यांना देतोय, पण साहेब आम्हाला सांगतो त्रेपन्न टक्के महागाई भत्ता राज्य सरकारचा झाला, अजून आम्ही शेहेचाळीस टक्क्यावरती गटांगळ्या खातोय. आमचा रेट ऑफ इन्क्रीमेंट तीन टक्के व्हायला पाहिजे, अजून व्हायला तयार नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी साडेसहा हजार रुपयाची वाढ दिली, त्याच्या फरकाचे हप्ते आमचे राहिले, पाच हप्ते मिळाले, त्याचा आता पगार कमी झालेला आहे. आमचा महागाई भत्ता मिळणं आवश्यक आहे, आमचा घरभाडे भत्ता मिळणं आवश्यक आहे. या सगळ्या विवंचनेत एसटी कामगार आहे. आपल्या माध्यमातून आता ही मुलाखत अशी जाधवानी घेतली म्हणजे मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार. आमचं त्यांच्यापर्यंत इतकंच आमचं मत आहे की गोरगरीब कामगार आहे, ह्या कामगाराला जात पात धर्म आणि पक्ष असल्या गोष्टीच आमच्याकडे नाही आहेत. आमच्याकडे गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. लालपरी सुधारली पाहिजे, पण तिच्या सेवकाचं राहणीमान सुधारण्यासाठी तीन गोष्टी मला सुचवायच्यात आपल्या माध्यमातून.
हम्म.
तेवढं जर केलं तर फार चांगल्या पद्धतीचे दिवस येतील.
सांगा सांगा.
हे आमचं प्रवासी कर जर साडेसतरा टक्के जर आमचा तुम्ही माफ केला तर महिन्याला आमचं उत्पन्न पस्तीस कोटी रुपयांनी वाचणार आहे. म्हणजे पगारासाठी भीक मागावी लागते ना, ते लागावी मागावी लागणार नाही. अगदी आमचा महागाई भत्ता तरी किमान त्या त्याच्यातून तो आमचा भागू शकतो. आमचा जो इंधनाचा अधिभार मच्छीमारांचा, बोट कामगारांचा, तिथं प्रवासी कर त्यांचा इंधनाचा अधिभार जर व्हॅट जर कमी केला तर त्यात साधारणपणे साडेसहाशे कोटी रुपये आमचे वाचणार आहे. आणि टोल टॅक्स कशाला आम्हाला लावता? आमचा मालकच जर महाराष्ट्र शासनाचा आहे तर आम्हाला कशाला ते टोल नाक्याचं दांडकं आडवं घालता? ते टोल नाक्याचं दांडकं जर बाजूला केलं गेलं तर साधारणपणे एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे कोटी रुपये वाचतील.
अहो, पत्रकार संघटनांना टोल माफी दिली आहे आणि इथं एसटी कडनं टोल वसूल केला जातोय.
<laughs> तर
कधी कधी मला नवलच वाटतं काही काही निर्णयांचं सरकारचं.
हा तर तर या दोन तीन गोष्टी केल्या आणि एकत्रितरित्या आम्हाला बसवलं एकत्रितरित्या तर निश्चितपणानं लालपरीला चांगले सोन्याचे दिवस येतील, लालपरीच्या सेवकांचं राहणीमान उंचावल. आणि म्हणून आमच्याकडं वरवरच्या नव्हे तर खोलवरचे उपाय करण्याची गरज आहे. तेवढं गांभीर्यानं आमच्याकडे बघावं असं आपल्या माध्यमातून आमची विनंती.
यस.